जिथे मोठे मोठे खेळाडू गंडले, पण एका कंपनीने अख्खं मार्केट खिशात टाकलंय. जरा आठवा, विजय मल्ल्याची किंगफिशर, नरेश गोयलची जेट एअरवेज, कॅप्टन गोपीनाथची एअर डेक्कन, ही सगळी ती माणसं ज्यांना वाटलं होतं बस आता प्रत्येक एअरपोर्टवर फक्त मीच दिसणार. त्यांनी मोठ्या आशा ठेवल्या, मोठा पैसा लावला, पण काही वर्षातच या कंपन्या एकतर बंद पडल्या किंवा दुसऱ्यांमध्ये मिसळून गेल्या. म्हणूनच भारतीय एव्हिएशन इंडस्ट्रीला ग्रेव्हयार्ड म्हणजेच थडगं म्हटलं जातं. मोठ्या ताकदीच्या लोकांनाही इथे अपयश आलं, पण या सगळ्या गोंधळात एक कंपनी मात्र नुसती टिकली नाही, तर ती अख्ख्या मार्केटची बॉस बनली. ती म्हणजे इंडिगो. आज इंडिगोची इतकी मोठी मोनोपोली आहे की बाजारात त्रेपन्न टक्के ते चौसष्ट टक्के हिस्सेदारी एकट्या इंडिगोची आहे. आणि या मोनोपोलीचा परिणाम काय होतोय ते आपण सगळ्यांनी नुकतंच अनुभवलं. ज्या भारतीय एव्हिएशन मार्केटला ग्रेव्हयार्ड म्हणजेच थडगं म्हटलं जातं, जिथे इंडिगोला खऱ्या अर्थाने पर्याय आहे का? इतकी मोठी मक्तेदारी मोडून आपली मोनोपोली तयार करणं कुणाला जमेल? आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न, नेक्स्ट इंडिगो कोण ठरणार? याच प्रश्नाचं सविस्तर उत्तर देणारी ही एक्सप्लेनर स्टोरी. नमस्कार, मी समीक्षा देशमुख, तुम्ही पाहताय TOD Marathi. इंडिगोची ऑपरेशनल सिस्टीम बिघडली आणि एअरपोर्ट्सवर काय गर्दी, लाखो लोकांचा खोळंबा झाला, हजारो कोटींचं नुकसान झालं. सरकारने चौकशीचे आदेश दिले खरे, पण त्याआधी नियमांना स्थगिती देत सरकारलाही झुकावं लागलं. यामुळे लोक चांगलेच वैतागलेत आणि म्हणत आहेत आता इंडिगो नको. पण खरं सांगायचं तर ग्रेव्हयार्ड असलेल्या या मार्केटमध्ये इंडिगोला पर्याय आहे का? इंडिगोची ही मक्तेदारी कोण मोडून काढणार? पुढची नेक्स्ट इंडिगो कोण ठरणार? या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी सध्या चार मोठे दावेदार प्रयत्न करतायत. टाटा समूहाच्या नेतृत्वाखालील एअर इंडिया मोठ्या प्रमाणात विस्तार करत आहे आणि आंतरराष्ट्रीय तसेच देशांतर्गत मार्गांवर इंडिगोला थेट टक्कर देत आहे. दुसरीकडे अकासा एअर ही कमी खर्चात सेवा देणारी नवीन कंपनी म्हणून वेगाने पुढे येते. त्यांच्या वाढीचा वेग चांगलाच आहे आणि त्यांच्यात पुढची इंडिगो बनण्याची क्षमता आहे असं मानलं जात आहे. विस्तारा ही प्रीमियम सेगमेंटमध्ये मजबूत आहे आणि इंडिगोच्या मोठ्या ग्राहक वर्गाला आकर्षित करण्याचा प्रयत्न करते. बघा, सध्या इंडिगो समोर ऑपरेशनल समस्या, वाढती स्पर्धा आणि सरकारी दबाव अशी मोठी आव्हानं आहेत. तरीही तज्ज्ञांच्या मते इंडिगोची मक्तेदारी मोडण्यासाठी एअर इंडिया आणि अकासा एअर हेच प्रमुख दावेदार आहेत आणि कमी खर्चात सेवा देणाऱ्या सेगमेंटमध्ये अकासा एअर ही पुढची इंडिगो म्हणून उदयास येण्याची क्षमता नक्कीच ठेवते. पण एक गोष्ट नक्की, भारतीय एव्हिएशन मार्केटमध्ये ही स्पर्धा आता फक्त विमानांच्या संख्येची किंवा दरांची राहिलेली नाही. ही स्पर्धा आहे सेवेची गुणवत्ता आणि ग्राहकांचा विश्वास जिंकण्याची.
इंडिगोने जो अनुभव दिला आहे त्यानंतर आता प्रवासी जागरूक झालेत. पुढच्या काही वर्षात मार्केटचा बॉस बदलणार का? आणि ग्रेव्हयार्डची ओळख असलेल्या या मार्केटला स्पर्धेचं मैदान बनवणं कुणाला जमेल? या मोठ्या बदलावर तुमचं मत काय आहे? इंडिगोची मक्तेदारी कोण मोडून काढेल, टाटा समूह की अकासा एअर? तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पाहत रहा T O D Marathi.